हा सगळा धूर आग लागल्यामुळे झालाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विरेश, तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Sindhudurg_Rider. मित्रांनो, आज आहे शनिवार, जो की नेहमीप्रमाणे आपल्याला शनिवारचा अर्धा दिवस मिळतोय. कारण आता वाजलेत बारा, अर्धा दिवस बाकी आहे. जस्ट झोपून उठलोय, त्यामुळे तुम्हाला आवाजावर आणि डोळ्यांवर जाणवत असेलच कदाचित. खूप दिवसांपासून डोक्यामध्ये एकच गोष्ट होती, ती म्हणजे कुणकेश्वरमध्ये एक पांडव कालीन लेणी आहे, ज्याला पांडव कालीन लेणी आपण समजतो. काही लोकांना माहीत असेल नसेल माहीत नाही, पण मला माहीत होतं, पण आतापर्यंत मी तिथे कधी गेलो नाही. आज शनिवार आहे, तो अर्धा दिवसाचा उपयोग आपण तिथे जाऊन करूयात. जी काय मला माहिती मिळते, जे काय बघायला मिळते, मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर निघूयात आता आपण कुणकेश्वर लेणीजवळ. दुपारचं एक वाजून बारा मिनिटं झाली आहेत. शनिवार म्हटल्यानंतर आपल्याला मिळतो तो अर्धा दिवस, कारण सकाळपर्यंत काम असतं. सकाळी काम झाल्यानंतर थोडीशी झोपसुद्धा महत्त्वाची असते, कारण एकटाच फिरत असतो. एकटाच फिरत असल्यामुळे, बाईक राईड करत असल्यामुळे ना झोप खूप महत्त्वाची असते. थोडंसं पेट्रोल घालूयात आणि नंतर आपण निघूया आपल्या भटकंतीसाठी. नेहमीचा प्रॉब्लेम आहे ते, कधी लगेच उठून नाही देणार. काय इथे जरा सावधानीने जावं लागतं, कारण खूप डेंजर स्पॉट झालेला आहे हा. आणि इथे काही दिवसांपूर्वीच ना एक रायडरचा पूर्ण ग्रुप होता, चांगल्या चांगल्या गाड्या होत्या. त्यातला एक रायडर चुकून त्या एका मधल्या डिवायडरला घासून पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. हे जे असं निवडणूक चालू आहे ना, या निवडणुकीच्या आधी सगळ्यांनी एकत्र येऊन निर्धार केला पाहिजे की सगळे जर रस्ते नीट असतील आपल्या इकडचे तर आणि तरच निवडणुका होतील, नाही तर होणार नाहीत. असा एखादा डिसिजन घेऊन पुढे केला ना तर मग कदाचित हे सगळे रस्ते तरी, किमान रस्ते तरी चांगले होतील. कणकवली कणकवली कणकवलीचं छोटं ब्रिज जे की शॉर्टकट आहे उभ्या देवाजवळून. या रोडने आलात की डायरेक्ट तुम्ही कणकवलीमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे ना, त्या चौकाजवळ बाहेर येऊन पडता. पण हा जो रस्ता आहे ना, खूप सुंदर रस्ता आहे. बाईकवरून एकट्याने राईड करण्याचे ना दोन महत्त्वाचे फायदे जे की मला आहेत. पहिला फायदा म्हणजे की आपण जेव्हा जात असतो तेव्हा आपल्याला थांबवणारं, बोलणारं कोणी नसतं. आपल्याला जेव्हा हवं तेव्हा थांबायचं, हवं ते बोलायचं, हवं ते बघायचं, हवं ते करू शकतो. आपल्याला दुसरं कोणी दुसरं माइंड नसतं. एखादी गोष्टी कर किंवा करू नको किंवा त्याच्या मनाचे सांभाळण्यासाठी असा विचार करण्यासाठी दुसरा व्यक्ती नसतो. हा एक फायदा आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे ना, गाडी ॲव्हरेज खूप देते. दोन वाजून वीस मिनिटांनी आपण पोहोचलो आहोत आचऱ्यातले बा बाजारपेठेमध्ये. आचरा बंदरला, आचरा बीचला जात असाल तर इथून सरळ चार किलोमीटर अंतरावर, आणि राईट घेतला तर देवगडला जायचं असेल तर एक्केचाळीस किलोमीटर अंतरावर. मित्रांनो, आचऱ्यामध्ये तुम्हाला एक सुंदर असं देवस्थान बघायचं असेल ना तर हे कसबामध्ये आहे. एक एक मस्त सुंदर असं एक मंदिर आहे, इनामदार श्री रामेश्वर मंदिर.
या मंदिरात तुम्ही एकदा दर्शन घ्या, खूप सुंदर मंदिर आहे महादेवाचं. या सगळ्या प्लास्टरच्या मंदिरांपेक्षा ना मला ती कौलारू मंदिरं जी जुनी असायची तीच मला खूप आवडतात. परबवाडी नदी क्षेत्र, वा वा. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही हा बघितला असाल, परत एकदा बघा. हा सगळा जर भाग तुम्हाला बघायचा असेल ना तर तुम्ही पावसात बघा. विचार केलेला पुढे जाऊन नंतर मॅप चालू करतो, कारण तिथे कसं जायचं ते मला नाही माहिती, कारण आज पहिल्यांदाच मी जातोय, त्यामुळे ते लोकेशन नाही मला माहिती. मग विचार केला नंतर पुढे गेल्यानंतर थोडं आपण नेटवर बघू, मॅप लावू आणि जाऊ पुढे, म्हणून हा विचार करून मी पुढे आलो. आणि इथे बघतोय तर इथे माझ्या एअरटेल सिमला नेटवर्कच नाही आहे. पंचायत झाली राव, पंचायत. काय ना, एक एक सिम असं पाहिजे होतं, म्हणजे कुठेही जा, ॲटलिस्ट तुम्ही तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात कुठेही जा, जे तुम्ही सिम वापरताय ना त्या सिमला तेवढं नेटवर्क असलं पाहिजे होतं, असं काहीतरी पाहिजे होतं यार. आणि दुर्दैव आपलं की एका गावात एअरटेल चालतं तर दुसऱ्या गावात जिओ चालतं. आता लोकांना विचारत जाण्यापलीकडे दुसरा मार्गच नाही माझ्याजवळ. आता बघणारे लोक किंवा तुम्ही म्हणत असाल की एका हातामध्ये हँडग्लोव्ज घातला आणि दुसऱ्या हातामध्ये काहीच नाही, तर तुम्ही ना काढून ठेवले, कारण मोबाईलमध्ये चेक करतोय मी मध्ये मध्ये की नेटवर्क आलं की नाही, आलं की नाही ते. आता ते हँडग्लोव्ज घालून चेक नाही करू शकत, कारण टच नाही होत, त्यामुळे ते काढून ठेवलंय. एकामध्ये घातलंय आणि एकामध्ये काहीच नाही. मित्रांनो, हा सगळा जो धूर दिसतोय ना दूरपर्यंत, हा सगळा धूर आग लागल्यामुळे झालाय. कोणीतरी आग लावली आहे, त्यामुळे हा सगळा आता पट्टा जळत जाणार आहे. आणि दुपारची वेळ असल्यामुळे ही आग काय आता कंट्रोल नाही होणार, किती केल्यास कंट्रोल नाही होणार, कारण हा सगळा सुकं गवत आहे, त्यामुळे हा सगळा परिसर आता जळत जाणार आहे. आणि ही आग ना लावतात ते मुद्दाम लावतात लोक, काय माहिती त्यांना काय होतं ते. सरपटत जाणारे जे काही छोटे मोठे प्राणी आहेत ना, हे सगळे आगीमध्ये जळून मरणार आहेत. आता हा जेवढा सुका परिसर आहे ना, हा सगळा परिसर जळून जाणार सगळा. ठीक आहे, ऑलरेडी इथे सुद्धा आग लावली होती. ही सगळं जे काळ दिसते ना, हे सगळं आगीमुळे झालंय, नाही तर हे सगळं असं गवत असणार होतं. या सगळ्या कातळ भागामध्ये ना गुराढोरांना चरण्यासाठी या सुक्या गवताशिवाय दुसरं काहीच नाही. आणि लोक काय करतात, या सुक्या गवताला आग लावतात, ती पण दुपारची. त्यामुळे काय होतं, कितीही प्रयत्न केले ना तरी दुपारची आग काय कंट्रोलमध्ये येत नाही, ती काय विझली जात नाही, ती पूर्ण जळतच राहते. आणि त्यामुळे छोटे मोठे जे सरपटणारे प्राणी आहेत आणि त्यांचे ते सुद्धा मरतात, आणि या गुराढोरांना सुद्धा खायला दुसरं काही नसतंच. ते कुठे फेडाल रे हे सगळं, कुठे फेडाल.
आता जायचं कुठे? नेटवर्क नाही आहे रे. आलं आलं नेटवर्क आलं. थांब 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 थांब. आलं बाबा, मगाचपासून नेटवर्कची वाट बघतोय. आणि कुणकेश्वराच्या मंदिराला जाणारा जो रस्ता आहे हा सरळ, इथे आल्यानंतर थोडंसं नेटवर्क आलंय, पण ते फास्ट नाही आहे. ये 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 बाबा, नेटवर्कची खूप गरज आहे आपल्याला. पांडव लेणी. आता इथून कुठे जायचंय, कुठे जायचंय, कुठे जायचंय? आठ मिनिटं अंतरावर आहे, टू पॉईंट एट किलोमीटर अंतर आहे. ओके, नशीब नेटवर्क आलं. दुपारचे तीन वाजले, तीन वाजता मी आता इथे पोचलोय. ह्या रोडने सरळ गेलात ना तर तुम्ही कुणकेश्वर मंदिराजवळ जाल. आणि पांडवकालीन लेणी पाहण्यासाठी आपल्याला हा रस्ता गुगल दाखवतोय, आपण त्या मार्गे निघूया. ए मित्रा, ते लेणी खत लेणी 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 खाली जाऊ का? पांडवकालीन लेण्या जर पाहायच्या असतील ना तर तुम्हाला या रस्त्याला यायला लागेल. हा रस्ता आहे घाडीवाडीतला. कुणकेश्वराचं मंदिर इथे आहे, ते समोर बीच, आणि ही आहे घाडीवाडीचा रस्ता. ही आहे घाडीवाडी. आणि या घाडीवाडीत आल्यानंतर तुम्हाला इथून तो जो भगवा झेंडा दिसतोय ना, इथून तुम्हाला सरळ सरळ वर जायचं आहे. तीन वाजून सव्वीस मिनिटांनी मी आता पोचलोय पांडवकालीन लेणीजवळ. गाडी रस्त्यालाच राहते, बरोबर काही गाडीने येता येत नाही. कणकेश्वरात जाणारा जो दुसरा रोड आहे त्या दुसऱ्या रोडने तुम्हाला यावं लागतं आणि मध्येच गाडी उभी करायला लागते. आणि तिथून एक आमराई आहे आणि आमराईच्या थोड्याच अंतरावर थोडीशी चढण आहे आणि त्या चढणीवर येऊन तुम्हाला पुढे आल्यानंतर तुम्हाला ही लेणी दिसून येते. रस्त्याने येताना तुम्हाला ते पटकन सहजासहजी दिसणार नाही, त्यासाठी एक छोटासा भगवा झेंडा लावला आहे आणि तो छोटा एकदम छोटा असल्यामुळे तो पटकन नजरेस येत नाही. आणि त्या झेंड्याच्या आतून तुम्हाला चालत यावं लागतं वर. थोडीशीच आमराईतून थोडीशी चढण आहे, ती चढण चढल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला ही लेणी दिसून येते. संपूर्ण लेणी ही एका दगडात कोरलेली आहे, छोटीशीच लेणी आहे. तुम्हाला आतला भाग दाखवतो. आतमध्ये गेल्यानंतर कुठेही लाईट व्यवस्था नाही आहे. नंदी महाराज आहेत, त्यांच्यासमोर महादेवाचे एक पिंड लावले आहे आणि हे सगळे लेण्या आहेत. ह्या सगळ्या टोटल अठरा आहेत. तुम्हाला इथून सगळ्या ह्या लेण्या दिसतील. ह्या सगळ्या टोटल अठरा आहेत मुखवटे आणि त्यातले हे दोन मेन आहेत असं असं मला वाटतंय. दोन मुखवटे मोठे आहेत, बाकी सगळ्या एक लेवलच्या आहेत. त्यांच्याच एका साईडला महादेवाची एक छोटीशी पिंड आहे आणि नंदी महाराज. या लेणीबद्दल सहजासहजी कोणाला माहीत नसावं असं मला माझा अंदाज आहे. मला सुद्धा माहीत नव्हतं, काही दिवसांपूर्वी जे मला माहीत पडलेलं की ती छोटीशी लेणी आहे. कधी यायचा विशेष नाही झाला, पण आज लेणी बघायचा आपला दिवस होता, सो आज आपण दर्शन घेतलं आहे. या अशा ऐतिहासिक वास्तूंमध्ये ना ही जी झाडं असतात ना ही अशी, ही झाडं तोडली पाहिजे होती, का माहिती आहे का? नाही तोडली ना तर ही अशी वाट लावून टाकते. हे दिसतंय हे सगळं, आता हे सगळं पडून जाईल. हे सगळं हे सगळं पडतंय कारण ते त्यांची झाडांची जी पाळं असतात ना ही सगळी आतमध्ये घुसतात आणि त्यामुळे असे जी आपल्या ज्या जुन्या वास्तू आहेत ह्या सगळ्या वास्तूंची वाट लावून टाकतात. त्यामुळे ना हे पहिलं तोडलं पाहिजे आणि हे जी झाडं तोडली तरच हे वास्तू टिकतील आणि नाही जर तोडली ना तर हे याप्रमाणे सगळं थोडं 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 होऊन हे सगळं नष्ट होऊन जाणार. तसं पण या झाडांचा काय उपयोग नसतो. एक शांत हवा मिळते एवढंच, पण जर तुम्हाला हे टिकून ठेवायचं असेल ना तर हे तोडावं लागतं. इथे आल्यानंतर पहिला जो सुगंध येतो तो म्हणजे आंब्यांच्या मोहरांचा सुगंध. चारही बाजूला आमराई आहे आणि आमराईंच्या मधोमध आहे ही गुफा, एका दगडामध्ये कोरलेली, छोटीशीच आहे आणि त्या आतमध्ये आहेत त्या छोट्या अठरा लेण्या आणि त्यासोबत एक महादेवाची पिंड आणि नंदी महाराज. तीन वाजून सव्वीस मिनिटांनी मी इथे पोचलो. आता वाजले चार. ही लेणी छोटीच आहे, ती सगळी संपूर्ण बघून झाली. थोडा वेळ आराम केला. खूप सुंदर थंड हवा लागते इथे. चारही साईडला आंब्यांचा मोहरांचा वास आहे. थोडा वेळ इथे बसलो आणि आता आपण निघूयात परतीच्या प्रवासाला. निवडणुका लागल्या, निवडणुका आल्या की रस्त्याची कामं सुरू झाली. आणि कोकणात आलात आणि तुम्हाला जर डांबराचा वास येत असेल ना तर समजून जायचं निवडणुका जवळ आल्यात. लास्ट जो व्हिडिओ मी बनवला ना त्या व्हिडिओमध्ये मला इथून काही शूट करता नाही आलं, कारण तेवढा वेळ नाही मिळाला मला. इथे यायचं होतं, प्लॅनिंग होता, पण तेवढा मला वेळ नाही मिळाला. कुणकेश्वरच्या वरच्या ह्या भागाला आल्यानंतर ना इथून दिसणारा हा सुंदर निसर्ग, ते आहे कुणकेश्वराचं मंदिर, हे आहे कुणकेश्वर बीच, तो सगळा कुणकेश्वर गावाचा हा परिसर आणि हा अथांग समुद्र. इथून जे काही दृश्य दिसतं ना एकदम सुंदर असतं, अप्रतिम असं सुंदर दृश्य असतं इथे. ओके, आजच्या या अर्ध्या दिवसात एक ऐतिहासिक ठिकाण जे म्हणजे आहे पाच पांडवकालीन लेण्या, त्यांचं दर्शन झालं. परत एकदा कुणकेश्वराचं दर्शन झालं. आणि आता या परतीच्या प्रवासामध्ये एक च- कुणकेश्वराच्या पुढे जो देवगड मार्गे जो रोड आहे ना, देवगडला जाणारा रोड, त्या देवगडला जाणाऱ्या रोडला एक छोटंसं अजून एक बीच लागतं. ते बीच थोडंसं तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर आपण ह्याच मार्गे ज्या मार्गे आपण आलो आहे त्याच मार्गे आपण घरी जाऊ. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर आज एक छोटासा प्लॅन आहे रात्री आमच्या मित्रांचा, जर तो प्लॅन फिक्स झाला तर मी रात्रीचा एक तो प्लॅनचा छोटासा एक व्हिडिओ असेल तो तुम्हाला अपलोड करून दाखवेन तुम्हाला.
आ हा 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 मावळत्या सूर्याची सोनेरी किरणे पडले त्या पाण्यावर आणि त्याचा जो रिफ्लेक्शन झालाय ना इकडे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. असं वाटतं इकडे सगळं सोनं पसरलंय. आणि हा आमचा अथांग समुद्र. त्या तिकडे दिसत आहेत त्या आहेत पवनचक्क्या आणि तिथे जाऊन एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे मी आता तिथे जात नाही. हा सगळा बीच आहे. इथे रापण पद्धतीने मासे पकडतात पकडतात लोक. पण लास्ट व्हिडिओमध्ये एखाद्या व्यक्ती, जो मला व्यक्ती मिळाला, त्या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे आता रापण सध्या बंद ठेवलेत, कारण मासेच मिळत नसल्यामुळे दोन ते तीन महिने गेले बंद आहे रापण पद्धत. आता इथे रापण पद्धतीने मासे पकडतील की नाही माहीत नाही, पण हे सुंदर असं हे बीच आहे. तिथे पवनचक्क्या आहेत आणि हा अथांग समुद्र खूप सुंदर वाटतं यार, खूप सुंदर वाटतं. अशा या सुंदर ठिकाणाला आणि चार चांद लावण्याचं काम इथेही लोक करतायत. हे बघताय, बिअरचे कॅन, कपडे, ग्लास, बाटल्या, वा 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 वा. हे दिसतंय, हे अजून कोणी नाही, हे इथे पार्ट्या जे करतात ना संध्याकाळच्या बसून, त्या लोकांची करामत आहे ही. हे बघा, या ब्रँडची नाव आपल्याला माहिती नाही. बघा इथे हे इथे जेवण शिजवलं जातं, इथे हे दारू पितात, या बाटल्या इथेच आहेत. आणि म्हणतात आमच्या इकडे लोक येत नाही रे. हे लोक येऊन काय हे बघणार आहेत का बिअरच्या बाटल्या तुमच्या टाकलेल्या? जोपर्यंत यांच्यावर काय होत नाही ना, यांच्यावर काय उपाय होत नाही ना, तोपर्यंत आपला कोकण काय सुधारणार नाहीये. आणि हे सगळं काय बाहेरून लोक येऊन करत नाही, हे इथेच लोक येऊन करतात. आणि मग दुसरा बाहेरचा एखादा व्यक्ती हे बघून जर त्याने बाहेरच्या व्यक्तीने असं काय केलं की मात्र मला त्याला मारण्यास सुरुवात होते. पण सुरुवात मात्र ही लोकं आपलीच करतात, हे आपल्याच लोकांशिवाय दुसरं कोणीच नाही केलंय. बघा ना, इथे इथे येऊन ना हे सगळं बघितल्याच्या नंतर कोणालाही मोह येईल की इथे थांबावं, थोडंसं विश्रांती करावी. पण थोडीशी नजर खाली घेताना ना हे जे दृश्य दिसतं ना, या दृश्यानंतर कोण थांबेल आणि कोण सांगेल हे चांगलं आहे म्हणून. देवाने आपल्याला एवढं सगळं दिलं, हे सगळं याचा उपयोग आम्ही अशा पद्धतीने करतोय. या सगळ्या परिसरात बघावं तिथे बाटल्या आहेत आणि काही साल्या हरामखोरांनी तिथे बाटल्या फोडल्या आहेत. ते बघा, हा घरचा कचरा सुद्धा इथे आणून टाकलाय. कुणकेश्वर मंदिराजवळ आलात ना की इथे पार्थ वडापाव सेंटर म्हणून एक वडापाव सेंटर आहे छोटा, काकी चालवतात. तर इथे ना चहा खूप सुंदर मिळते.
अ, मी दोन तीन वेळा आलो इथे तर सेम टेस्ट आहे चहाची आणि खूप सुंदर चहा बनवतात. कधी आला तर इथे चहा पिऊन बघा, खूप सुंदर वाटेल. पाच वाजून सात मिनटं झालेत आणि आता मी चाललोय घरी. परतीचा प्रवास चालू. ज्या मार्गाने मी आलो त्याच मार्गाने आता मी घरी चाललोय. भावांनो, एक तुम्हाला छोटीशी एक रिक्वेस्ट करतोय. आपल्या सिंधुदुर्गामध्ये, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, आपल्या या कोकणामध्ये ना खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत. खूप साऱ्या प्लेसेस आहेत, खूप सारे बीचेस आहेत, ऐतिहासिक वास्तू आहेत, ते खूप बघण्यासारखे आहेत, जगाला दाखवण्यासारखे आहेत. पण दुर्दैव माझं एवढंच आहे की मला सगळ्याच गोष्टी नाही माहीत. ज्या गोष्टी माहीत आहेत त्यांच्यावर मी व्हिडिओ बनवतोच आहे. पण मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला अशा काही गोष्टी असतील ज्या आपण दु-, दुनियेला दाखवू शकतो, तिथे व्हिडिओ बनवू शकतो. अशा जर तुमच्या आजूबाजूला काही गोष्टी असतील तर त्या प्लीज तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या प्लेसेस, त्या जागा ज्या आहेत ना, त्या सगळ्या मी व्हिडिओमार्फत जगाला दाखवेन. भले आज आपला चॅलेंज खूप छोटा आहे, आज आपण शंभर व्ह्यू जेमतेम म्हणून पार करतोय, पण एक दिवस, एक ना एक दिवस हा चॅनल खूप मोठा होईल असा माझा शंभर टक्के विश्वास आहे. सो मित्रांनो, असा विचार नका करू की, अ, छो-, चॅनल छोटा आहे, काय दाखवणार, असा विचार नका करू. तुमच्या आजूबाजूला जर काही प्लेसेस असतील बघण्यासारखे, दाखवण्यासारखे, तर प्लीज मला सांगा. हा, हा, जाता जाता देवाचं दर्शन. उतरून थोडं शूट करता आलं असतं, पण काय गाडी कुठे लावणार ना. ओ, एक नंबर. बरोबर सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालीत आणि आत्ता जस्ट मी पोचलोय कणकवलीमध्ये आणि त्यात मित्राचा फोन येऊन गेलाय. सो आज आमचा जो काय छोटी पार्टीचा प्लॅन आहे ना तो कन्फर्म आहे. आता मात्र ते हे सगळे कुठे आहेत ते शोधावं लागेल, बाकी काहीच नाही. हां साहेब, काय घेणार आज? हां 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 हो, इकडे काय ना, इकडे इकडे बघा, काय घेणार? बघा मग एक काम करा, तुम्ही आधी दोन दोन ग्लास पाणी प्या आणि नंतर मागवा.
आज आपल्याकडे आहे ए सौंदर्य आहे ना रे, सौंदर्याचं जेवण घेतलेलं आहे आपण.